लोकांना फक्त विसापूर फोर्टवरती चढताना एक पायऱ्या आहे आणि तिथून पाणी पडतं तेवढंच माहिती आहे. पण विसापूर फोर्ट काय आहे आणि वरती किती बघण्यासारखं आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. या माझ्या मागे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या शिवालय युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आज आपली जी गडकिल्ले सिरीज आहे त्याच्यामध्ये आपण आज विसापूर फोर्ट बघायला आलोय. तर सगळ्यात पहिले आपण विसापूर फोर्टबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊ. तर विसापूर फोर्ट हा जो असा फोर्ट आहे जो पुरंदरच्या तहामध्ये सिद्धी जोहरला महाराजांना द्यावा लागला. ओके, नंतर महाराजांनी तो किल्ला परत स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. तर आपण विसापूर जो किल्ला आहे, विसापूर जो किल्ला आहे, ठीक आहे, त्या किल्ल्याला ट्रेक करण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले एक पाटण गाव आहे, त्या गावात पण ट्रेक करता येतो. आणि तुम्ही ह्या साईडला बघू शकता लोहगड फोर्ट आहे. या लोहगड फोर्ट मार्ग आहे, त्या मार्गाने तुम्ही या ठिकाणी या साईडला ट्रेकला जाऊ शकता. या फोर्टला जाण्यासाठी दोन ट्रेक आहे, एक पाटण गावातून ट्रेक आहे आणि एक हा लोहगड किल्ला या साईडनं ट्रेक आहे. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला जर खूप ॲडव्हेंचरस हवा असेल तर तुम्ही पाटण गावातनं किल्ल्यावर जाण्याचा मार्ग निवडू शकता. तुम्हाला जर विसापूर फोर्ट आणि तुम्हाला लोहगड फोर्ट जर एका दिवशी करायचं असेल तर तुम्हाला विसापूर फोर्ट हा लोहगड किल्ला या मार्गाने चढायला हवा. पाटण गावात नको, कारण पाटण गावात खूप लांब पडतं. तर तुम्ही इथून बघू शकता माझ्या मागे लोहगड फक्त 700 मीटर अंतरावरती आहे. या ठिकाणाहून तुम्ही लोहगडला फक्त 700 मीटर अंतरावर जाऊ शकता. आणि या साईडला बघू शकता, इथनं तुम्हाला फक्त विसापूर फोर्टवर जाण्यासाठी फक्त आणि फक्त एक तासाचा ट्रेक आहे. तर तुम्हाला लोहगड आणि विसापूर एकाच दिवसामध्ये करायचं असेल तर तुम्ही विसापूर फोर्ट हा लोहगड मार्गे असा या, म्हणजे तुम्हाला विसापूर होईल तुमचा. म्हणजे तुम्ही सकाळी 6-7 जर चालू केला विसापूर तर 2 वाजेपर्यंत, हा 2 वाजले तर 2 वाजेपर्यंत कंप्लीट करा. आणि इथून पुढे लोहगड आहे हा 700 मीटर अंतरावरती, म्हणजे जवळपास 1 किलोमीटर जरा, आणि तो पण 3-4 तासात ट्रेक आहे. म्हणजे तुम्ही एका दिवसामध्ये सकाळी 6ला जरी आले तर संध्याकाळी 6 पर्यंत तुम्ही 2 किल्ले एका दिवसामध्ये विसापूर आणि लोहगड करू शकता.
आता आपण हे लोहगड साईड रस्ता आहे, या रस्त्याने चाललो आहे. तिकडे पाटण गावातून एक रस्ता आहे, तो ओरिजिनल रस्ता आहे किल्ल्याचा आणि म्हणजे तिकडनं तुम्हाला दगडी पायऱ्या वगैरे लागतील. पण हा जो रस्ता आहे आता, हा आपण किल्ल्याच्या बॅक साईड असं म्हणता येईल, त्या साईडने चाललो. आता तुम्हाला तिथून टर्न घ्यायचा, एक हॉटेल लागते विसावा, तिथून विसापूर किल्ला, किल्ले विसापूर हा रस्ता आहे. आता या रस्त्यातून आपल्याला वर जायचं.
विसापूर फोर्ट हा गिरिदुर्ग प्रकारामध्ये येतो. समुद्रसपाटीपासून सुमारे किल्ला 1087 मीटर एवढा उंच आहे. या किल्ल्याचं जवळचे गाव पाटण गाव आहे. विसापूर किल्ल्याला तुम्हाला येण्यासाठी पुणे मळवली पाटण या मार्गाने यावे लागेल.
तर बघू शकता, एक छान असं पाण्याचं टाकं आहे आणि तुम्हाला एक गोष्ट इथं लक्षात आली असेल, लक्षात आणून देतो, आली असेल तरी पण, जेव्हा आपण लांबून बघतो ना की हा परिसर क्लोज दिसतो, पण जवळ गेलं ना खाली खूप मोठं पाण्याचं टाकं आहे. ओके, तर किल्ल्यावर जे पण पहारेकरी असेल किंवा जे पण येणारे अतिथी असेल, हा स्टार्टिंग पॉईंट आहे किल्ल्याचा, ठीक आहे. तर त्यांच्यासाठी असे पायरी मार्गावरती पाण्याचे टाके करून ठेवलेले जात असतात. आता आपल्याला जायचं थोडंच वर बाकी, आता ह्या साईडला पुढं असं चालत जायचं. एक मिनिट ब्रो, तुम्ही बघू शकता खूप स्लिपरी आहे, तर या ठिकाणी व्यवस्थित असं चालत जायचं. बघू शकता मित्रांनो, आता पाऊस नाही म्हणून हा मार्ग जाण्यासाठी सोपा आहे, पण विचार करा जर पाऊस आला तर या मार्गातून धबधबा फॉर्म होतो आणि ह्या किल्ल्यावर जाण्याचा रस्ता किंवा येण्याचा रस्ता आहे. जर पाऊस आला आणि इथून धबधबा फॉर्म झाला तर तुम्ही या जागेहून प्रॉपर वरही जाऊ शकत नाही किंवा प्रॉपर खाली येऊ शकत नाही. वर गेले असेल तर वर अटकाल, खाली असेल तर खाली अटकाल. बघू शकता तरी थोडं पाणी आहे. खूप पाऊस झाल्यावरती, धबधबा फॉर्म झाल्यावरती या जागेवरनं जाणं अशक्यच आहे. आता आपण जाऊया.
बघू शकता हा रस्ता वर जाण्याचा, आणि चुकूनही या रस्त्यावर जर वॉटरफॉल जर फॉर्म झाला, पाऊस जर आला तर काय करणार. मित्रांनो बघू शकता जवळपास आपण हा पूर्ण हा ट्रेक करून किल्ल्यापर्यंत पोहोचलोय. वरती बघा तुम्हाला साफ दिसत आहे, किल्ल्याची तटबंदी आहे. ओके, ही तटबंदी आहे आणि आता इथनं आपल्याला असं वरती जायचं आहे. जवळपास आपण आलोच आता. लोहगड फोर्टकडनं थोडंसं ट्रेक हार्ड आहे नॉर्मल, पण लगेच तुम्ही वर पोहोचता. ओके, बघू शकता फायनली आपण हा जो कठीण मार्ग आहे ह्या साईडनं वरती आलो. वरती आल्या आल्या तुम्हाला इथे एक वास्तू लागेल. मे बी हा या साईडचा दरवाजा असावा, पण तो पूर्णपणे पडलेला आहे. ठीक आहे, समोर गेल्यावर आपण बघू शकतो इथे एक छान वास्तू आहे. या ठिकाणीही काहीतरी वास्तू असावी. बघू शकता किल्ल्याची खूप पडझड झालेली आहे. एक छान अशी वास्तू आहे, मध्ये जाण्यास परमिशन नाही आहे. हे मे बी धान्य कोठार असावे. आणि बघू शकता तुम्ही त्याच्या आतमध्ये पूर्ण म्हणजे हे भरत आलेले आहे गाळाने, म्हणजे पावसातलं पाणी याच्यामध्ये जाऊन जाऊन गाळ साचून साचून मध्ये बघू शकता ही धान्य कोठार आहे. आणि हा मेन दरवाजा असावा, पूर्ण तुटलेला आहे. मेन दरवाजा लगेच बॅक साईडला ही धान्य कोठार आहे, पण तिथेही तुम्ही जाऊ शकत नाही कारण ती पूर्ण चिखलाने भरलेली आहे. बघू शकता मित्रांनो ही जी जागा आहे हे हा दरवाजा असावा या साईडला वरती येणारा. तुम्ही बऱ्याच किल्ल्यामध्ये बघितलं असेल की एंट्रन्समध्ये खूप मोठा भला हा दरवाजा असतो. तर हा दरवाजा पूर्ण पडलेला आहे. त्या दरवाजाचे अवशेष आहे ते बघा या ठिकाणी असे विखुरलेले आहे. तुम्हाला मी खाली सांगितलंय की असं एक सपाट जागा असली म्हणजे समजून घ्यायची याच्या खाली हे पाण्याचा टाका असणार. आता हे बघू शकता हा जे दरवाजाचे अवशेष आहे पूर्ण जे दगड आहे इंटरलॉकिंग दगड असतात, जे लॉकिंगनी दरवाजा बनवला जातो, कोणत्याही किल्ल्याचा महादरवाजा बनवला जातो, तर हे पूर्ण दगडीचं पडलेले आहे. आणि आता आपण जे बघतोय ही आहे ही तटबंदी आहे. तटबंदी सध्या खूप खूप रिस्की अवस्थेमध्ये, तुम्ही ती कुठल्याही क्षणी पडू शकते. जवळपास इथली तटबंदी पडलेली आहे, ही तटबंदी आहे. आता या साईडला बघू शकता किती रिस्की तटबंदी आहे. आणि ही तटबंदी या ठिकाणी पाणी जाऊन जाऊन मातीचा भाग हा सोडून देतो आणि तटबंदी खाली पडली जाते.
बघू शकता या साईडनं या ठिकाणची तटबंदी पूर्ण पडलेली आहे आणि किल्ल्यावरती खूप धुकं आहे. तुम्हाला जवळपास समोरचा हा 50 मीटरमधला माणूस व्यवस्थित दिसत नाही. आणि जेव्हा तुम्ही या पायवाट्याने चालताना तुम्हाला हे सुद्धा बघायचं आहे की तुम्हाला धुक्यामध्ये असं नको व्हायला की मस्ती करताना तुम्ही या साईडला जाऊ. हा डायरेक्ट खोलकडा आहे. ओके, ही तटबंदी पडेल असल्यामुळे आणि पायवाट ही या तटबंदीच्या साईडनेच आहे, तर त्यात एक बघू शकता कसा अवघड पॅच आहे. चुकून जर एखाद्याने पुढे पाय टाकायला गेला त्या साईडला तो सरळ खाली जाऊ शकतो. तर किल्ल्यावर ट्रेकिंग करताना व्यवस्थित करायची. ओके मित्रांनो, आता आपण तटबंदीने चाललो आहे. ही तटबंदी बघू शकता, या साईडने खाली पूर्ण इथून वरती अशी घेतलेली आणि या साईडला तुम्हाला मे बी धुका असल्यामुळे काही दिसणार नाही आहे. ठीक आहे, पण आता आपण किल्ल्याच्या उर्वरित भागात जाण्यासाठी या तटबंदीच्या सहाय्याने जाणार आहोत. तुम्हाला तटबंदीने चालत जायचं आहे, बघू शकता. आणि हा या ठिकाणी एक बुरुज आहे. आपण त्या साईडनं आलो, आता ह्या साईडला या ठिकाणी ही जे रस्ता दिसतोय या रस्त्यातून आपल्या इकडे राजवाड्याकडे जायचं. बघू शकता जास्त लांब नाही आहे, तटबंदीपासून जवळपास 200 मीटर आतामध्ये असेल हा राजवाडा आहे. राजवाड्यामध्ये बघू शकता जाताना किती अंधार रस्ता आहे आणि हा पूर्णपणे पडलेला असा राजवाडा तुम्हाला इथे बघायला भेटेल. जवळपास या किल्ल्यावरती कुठलीही वस्तू अजून शाबूत नाही आहे, पूर्ण वस्तू ह्या पडलेल्या तुम्हाला बघायला भेटेल. ओके मित्रांनो, आपण आता बघू शकता राजवाड्यामध्ये पोहोचलो. बघू शकता या राजवाड्याची पूर्णपणे अवस्था पूर्ण ढासळलेली आहे, पण या अवस्थेवरून आपल्या गोष्ट लक्षात येते की हा राजवाडा बहुतांश 2 किंवा 3 मजली असावा. या साईडला बघू शकता वर जाण्यासाठी जिना आहे. ठीक आहे, तर हा पहिल्या किंवा दुसऱ्या मजल्यावर जाण्याचा जिना असू शकतो. तसंच या साईडला बघू शकता, या साईडला पण जिना आहे. या साईडला तुम्ही बघू शकता सध्या फक्त तुम्हाला ते जिने हे व्यवस्थितरित्या दिसत आहे, बाकी आणि थोड्या भिंती दिसत आहेत. तर याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की इथं शाही परिवार राहत असेल आणि शासनाने याकडे दुर्लक्ष केले म्हणून या ठिकाणी अक्षरशः जंगल तयार झाले. तर हे जेवढं आहे यालाही संवर्धन करण्याची खूप गरज आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही पण इथे येत असाल किंवा या जागेवर घाण करू नका, स्वच्छता ठेवा, कारण ही वास्तू आपल्या आम्ही बघतोय, माझ्या पुढच्या पिढीनं बी बघावी, त्यासाठी मला याचं संवर्धन करणं गरजेचं आहे.
काही इथं बघू शकता या ठिकाणी पावसाच्या वातावरणामध्ये ही जागा खूप छान दिसते. बघू शकता काही इथं मावळे आले. आणि तुम्हाला कसा वाटला ट्रेक?
नमस्कार मित्रांनो.
हे खूप छान ट्रेक आहे.
चांगला वाटला, खूप चांगला वाटला, खूप छान, आम्हाला मजा आली.
आणि तुम्हाला एक क्वेश्चन विचारायचं होतं, जेव्हा तुम्ही हे गड किल्ले चढतात तुम्हाला एक ऊर्जा भेटते, बरोबर?
हो.
तर तुम्ही पॉझिटिव्ह वेवने वरती चढता.
येस.
तर तुम्ही मला एक सांगा की तुम्हाला आतापर्यंत तुमचे कोणकोणते किल्ले झालेत आणि तुम्हाला इथून पुढे आणखीन किल्ले फिरायला आवडेल का?
असं तर मी आधी भीमाशंकरला गेलतो, ते किल्ला म्हणू शकत नाही, बट हे माझा पहिला किल्ला आहे आणि मला मजा आली असं की चढताना, ट्रॅक करताना की वरती की कसं ते आधी होतं, कसं ते जात होते, तसं अनुभव बघून मला एक छान असं म्हणजे चांगलं वाटलं.
हां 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 ओके Okay okay. तर मित्रांनो नक्कीच व्हिजिट करा किल्ल्यांना. आणि हां
सो मी पण राजगड, तोरणा, सिंहगड यासारखे किल्ले गेले आहेत.
हां
तो हे सगळं फिरताना ह्याबद्दल माहिती घेणे, इतिहास जाणून घेणे, यात सगळं जरा चांगलं वाटतं आणि तोच मुद्दा मेन मुद्दा असावा सगळ्यांचा, असं माझं म्हणणं आहे.
ओके. तुम्ही बघू शकता मुलांनो, इतका पाऊस चालू आहे इथं.
मी पण दुबई मधनं आलोय.
खोटं बोलू नकोस, तुझ्या तोंडावरून तर दुबईचं वाटत नाही. ठीक आहे मित्रांनो, बघू शकता. तुम्हाला एक फक्त एक गोष्ट सांगायची, जे पण व्हिडिओ बघताय की तुमच्या अंगामध्ये धैर्य पाहिजे. बघा इथं खूप पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये हे जॅकेट घालून सुद्धा वरती येत आहे, म्हणजे त्यांना आवड आहे इतिहास जाणण्याची. तर अशी आवड प्रत्येकाच्या मनात निर्माण पाहिजे, झालेली पाहिजे आणि तुम्ही व्हिजिट करायला पाहिजे.
तुमच्या युट्यूब चॅनल.
मित्रांनो बघू शकता खूप जोरात पाऊस सुरू झाला आता इथं. आणि विशेष म्हणजे पावसामध्ये ट्रेक करताना जी मजा आहे ना ती तुम्हाला कुठंच भेटणार नाही, कारण पावसात जो ट्रेक असतो, आता बघा मी स्वतः बॅग आहे, बॅगमध्ये माझा माईक आहे म्हणून बॅग स्वतःला कव्हर करून घेतलं, आता कव्हर करायची गरज नाही, कारण पावसात ट्रेक करायची मजा आहे ती कशातच नाही. आता बघू शकता आपण या रस्त्याने इकडं महादेवाचं मंदिर आहे, आपण तिकडे राजवाडा बघून आलो, आता महादेवाच्या मंदिराकडे चाललोय. ठीक आहे, तर महादेवाच्या मंदिराकडे जाताना पण तुम्हाला या ठिकाणी असा थोडासा जंगल रस्ता, म्हणजे जंगलातनं ट्रेक करून जायचे. बघू शकता थोडं पाऊस सुरू झाल्यामुळे इथं खालची जागा ही स्लिपरी झाली. ठीक आहे, तर या जागेवरती माती असल्यामुळे, चिखल असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी चालताना व्यवस्थित चालायचं, तुमचा पाय स्लिप होऊ शकतो. ओके, बघू शकता आपण मंदिरापर्यंत आलोय. मंदिराच्या या साईडला या ठिकाणी सेम तुम्हाला इथे एक टाकं बघायला भेटेल. आणि हे मंदिर पूर्वी जमान्यामध्ये व्यवस्थित असेल, पण आता जवळपास पूर्ण पडझड झालेली आहे. तर बघू शकता आपण या पे बघा, एक छान असं मंदिर आहे. गणेशाची मूर्ती आणि असं महादेवाचं मंदिर.
ब्लॉग बनवून झाला,
मित्रांनो, आपण आता बघू शकता, आपण लोक म्हणतात की विसापूर फोर्ट बघण्यासारखं काही नाही. आता आपण तुम्हाला या रस्त्याला घेऊन जाणार आहोत घोड्याच्या तबेल्याकडे. एक जातं ठेवलेले त्या साईडला, त्या जात्याकडे घेऊन जाणार आहोत. आणि पाण्यातला मारुती म्हणजे कुंड इथं आतमध्ये मारुती, ती जागा तुम्हाला बघायला घेऊन जाणार आहे. लोकांना फक्त विसापूर फोर्टवरती चढताना एक पायऱ्या आहे आणि तिथून पाणी पडतं तेवढंच माहिती आहे, पण विसापूर फोर्ट काय आहे आणि वरती किती बघण्यासारखं आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. या माझ्या मागे. <clears throat> मित्रांनो, आपण बघू शकतो, आपण तिकडनं त्या साईडनं ते मंदिर बघून आलोय महादेवाचं. आणि नंतर मग आता ह्या साईडला बघू शकता तुम्ही, माझ्या मागे ही एक इमारत आहे, पडकी इमारत आहे आणि इथे एक इमारत आहे, ही पडकी आहे. तर या इमारतीबद्दल मी थोडीशी माहिती काढण्याचा प्रयत्न केला. तर त्या साईडला बघू शकता, आपण त्या साईडला जाणार आहोत. तो राजवाडा असावा मे बी दुसरं सैन्यांना राहण्यासाठी. आणि आता हा एक अस्तबल बघू शकता तुम्ही मध्ये आल्यावर याला वरती कुठलंही छत नाही, पण या भिंती सध्या साबूत आहे. ठीक आहे, तर तुम्हाला या ठिकाणी असे खाचे दिसत असेल. ठीक आहे, हा जो खाचा आहे म्हणजे इथे एक भिंत असावी आणि इथे एक भिंत असावी, एवढ्या जागेमध्ये घोडे ठेवण्यासाठी ही जागा केलेली असावी. बघू शकता वरती तुम्हाला थोडंसं दिसत असेल तर याच्यावरती माळवत, माळवत म्हणजे वरून लाकडी कवच असायचं. तर ही इमारत एवढी असून खूप मोठी होती, पण सध्या या इमारतीचा एवढाच भाग फक्त शिल्लक आहे. ओके, आता आपण बाहेरच्या साईडने एक छोट चक्कर मारून घेऊ. अच्छा, बघू शकता या जे अस्तबल आहे, घोड्या ठेवण्याची जागा आहे, या जागेची जी इमारत आहे ही इमारत आणि ही त्याची तटबंदी. आणि साईडला तुम्ही बघू शकता या ठिकाणी काही तुम्हाला पडलेल्या भिंती दिसतात. बहुतांश इकडेही थोडा या जागेचा विस्तार असावा, पण एवढी जागा सध्या साबूत आहे.
मित्रांनो, आपण आता तटबंदीच्या पश्चिमेला आलो आहोत. या साईडला आपण खूप मोठे पाण्याचे टाके बघणार आहोत आणि यातीलच एका पाण्याच्या टाक्यामध्ये हनुमंतरायाची खूप छान अशी मूर्ती आहे. ही जागा तुम्हाला यायचं असेल तर आपण जे घोड्याची बाग बघितली त्याच्याच बॅक साईडला तुम्हाला हे टाके बघायला भेटेल. तसेच हनुमंतरायाची भली मोठी मूर्ती तुम्हाला इथेच बघायला भेटेल.
मित्रांनो, आता आपण अशा जागेवर जातोय की हा जो माळ आहे या माळावरती एक जातं ठेवलेलं आहे आणि तिथे एक रोटेटिंग म्हणजे फिरणारं जातं आहे, बघू शकता ठेवलेलं, ते बघायला जातोय. मे बी हे महालामध्ये ठेवलेलं असेल किंवा एखाद्या राजवाड्यात ठेवलं असेल, पण कालांतराने ते राजवाडे पडले आणि यांची जागा ही या माळावर आणून ठेवली आहे. बघू शकता केवढं जातं आहे आणि विचार करू शकता पूर्वी या जात्यामधनं दळण दळलं जात होतं. विचार करा हे जातं चालवण्यासाठी किती ताकद लागत असेल. बघू शकता किती मोठं जातं आहे. हा तेलाचा घाणा असावा. याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की याच्यामध्ये शेंगदाणे किंवा सूर्यफूल यांच्या बिया टाकल्या जात आणि तो जो व्हील आहे म्हणजे तो चाक आहे त्याच्यामध्ये एक असं मोठा दांडू लावायचा आणि बैल याला फिरवायचा. बैल त्या चाकाला फिरवत आणि खाली ते शेंगदाणे असेल किंवा सूर्यफुलाचे बी असेल ते पूर्ण त्याच्यामध्ये तुडलं जात होतं आणि त्यातनं तेल निघायचं. हे जुन्या काळातील गाणं तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
विसापूर फोर्ट म्हणजे तुमच्या मनामध्ये हीच जागा येत असेल. मित्रांनो, आपण विसापूर फोर्टवरती राजमहल, पाण्याचे टाके, पाण्यातील मारुतरायाचे मंदिर, तसेच घोड्याचे अस्तबल आणि जुन्या वास्तू बघितल्या. अशा अनेक गोष्टी या किल्ल्यावर बघायसारख्या आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
आणि हा व्हिडिओ त्या मित्रापर्यंत शेअर करा जो विसापूर फोर्ट फिरायला जाण्याचा प्लॅन करत आहे.